Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालपूरमध्ये माँ नर्मदा पुराण कथा दुसऱ्या दिवसाची भरभराट. शिंदखेडा तालुक्यातील मालपूरमध्ये माँ नर्मदा पुराण कथेला आज दुसऱ्या दिवसाचे पुष्प समर्पित करण्यात आले. कथाकार श्री रविशास्त्री महाराज, छिंदवाड, मध्य प्रदेश यांनी मनोहर शैलीत माँ नर्मदेची कथा सांगितली. कथा महात्मा फुले चौकात रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत रंगली. कथेच्या निमित्ताने गावात महिलांची गर्दी पुरुषांपेक्षा जास्त होती. स्थानिकांनी उत्साहाने कथेला ऐकले आणि आरतीत सहभागी झालेत. कथेच्या कार्यक्रमाला अनेक मीडिया संस्थांचा सहभाग होता. आस्था चॅनल, स्वराज्य न्यूज धुळे, GS 9, Vande Maharashtra news यांची उपस्थिती होती. कथेला ऐकण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचा उत्साह पाहायला हवा होता. आजच्या आरतीचे मानकरी प्रकाश महाजन व सौ महाजन होते. प्राध्यापक काशीनाथ अहिरे व सौ मंगला अहिरे यांनीही आरतीत मान दिला. तुकाराम माळी व सौ भारती माळी हेही आरतीसाठी उपस्थित होते. कथाक्रमाच्या दरम्यान भक्तांनी ध्यानपूर्वक कथा ऐकली. मीडिया प्रतिनिधींनी कार्यक्रमाचे थेट कव्हरेज केलेत. कथेतील अध्यायांनी उपस्थितांना भावनिक अनुभव दिला. रविशास्त्री महाराजांनी कथा सांगताना भक्तांना श्रद्धेने गुंतवून ठेवले. आरतीच्या वेळेस उपस्थितांनी भक्तिभावनेने हात जोडलेत. मालपूर गावातील महात्मा फुले चौक रंगमंचासारखा सजला होता. संध्याकाळी कथा संपल्यानंतर भक्तांनी कार्यक्रमाची प्रशंसा केली. उपस्थितांनी मा नर्मदेच्या कृपेची प्रार्थना केली. कार्यक्रमाने गावात धार्मिक आणि सामाजिक उत्साहाची लाट निर्माण केली.
तो आओ नर्मदा तट। सनातन की प्रामाणिकता को जानना है तो आओ नर्मदा के तट। सनातन की जीवंतता, प्रामाणिकता, अस्तित्व को देखना है तो चलो नर्मदा के तट। माई का वो पथ है जो सनातन की जीवंतता दर्शाता है, प्रामाणिकता दर्शाता है, हमारे सनातन के अस्तित्व को दिखाता है। विंध्याचल में कौन? दूसरा नाम है महानद, तीसरा नाम है नर्मदा, सुरसा, कृता, मंदाकिनी, दशार्णा, चित्रकूटा, चित्रोत्पला, तमसा, विदशा, रंजना, वायुवाहिनी, रेवा और करभा। मां के जो 15 नाम है। महादेव ने कहा, देवी मैं तुम्हें ऐसे 15 नाम प्रदान करता हूं जिनको कोई कोसों दूर से भी याद करे तो उसको तत्क्षण फल प्राप्त होगा।
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.